नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सगळ्यात आधी आमच्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. असेच आमचे व्हिडिओ पाहत जा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. रिसेंटली एक व्हिडिओ अपलोड केला होता की साडेसाती म्हणजे नेमकं काय, कारण साडेसातीला बरीच लोकं घाबरतात, अरे बापरे साडेसाती चालू आहे, अरे बापरे सुरू होणार. तर त्याचा नेमका अर्थ आम्ही सांगितलेला. तर त्याच्यावर एकट्याने कमेंट केला होता की नेमकं कसं ओळखायचं की साडेसाती सुरू होणार आहे आणि ती किती काळ किंवा कुठल्या तारखेपासून सुरू होऊन कुठल्या तारखेला आपली साडेसाती संपणार हे नेमकं कसं ओळखायचं. तर जसं मी सांगितलं की साडेसातीचा अर्थ म्हणजे जेव्हा शनी महाराज आपल्या आधीच्या राशीमध्ये, आपल्या राशीमध्ये आणि आपल्या पुढच्या राशीमध्ये विराजमान असतात तो काळ म्हणजे आपल्या साडेसातीचा काळ. तर तो ओळखायचा कसा? आपल्या कुंडलीमध्ये 12 ग्रह असतात. होय, सायन्समध्ये आधी 9 ग्रह होते, आता 8 केलेत, पण आपल्या कुंडलीमध्ये, आपल्या शास्त्रामध्ये हजारो वर्षापासून 12 ग्रह आहेत. आपण राहू, केतू, सूर्य आणि चंद्र यांनाही महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे आणि तेही आपल्या कुंडलीमध्ये आपल्याला सापडतात. तर 12 ग्रह हे आपल्या कुंडलीत असतात. तर होतं काय, हा प्रत्येक ग्रह 12 राशी फिरत असतं. हे जे ब्रह्मांडाचं जर आपण एक सर्कल कन्सिडर केलं ना, तर त्याचे 12 भाग आहेत आणि त्या म्हणजे 12 राशी. तर प्रत्येक ग्रह आपापल्या ऑर्बिट, आपापल्या कक्षेत फिरत असतो. तर प्रत्येक ग्रहाला एक कंप्लीट रिव्हॉल्युशन करायला एक विशिष्ट काळ लागतो. तर हा काळ त्या ग्रहाच्या स्पीडवरती, म्हणजे प्रत्येक ग्रहाचा एक स्पीड असतो आणि तो किती डिस्टन्सवर आहे, सूर्यापासून किती डिस्टन्सवर आहे त्याप्रमाणे त्याचा ऑर्बिट ठरणार. म्हणजे ग्रह सूर्यापासून जितका दूर तितका त्याचा ऑर्बिट मोठा आणि त्यामुळे तितका जास्त वेळ त्याला एक सर्कल पूर्ण करायला लागणार. तर असं प्रत्येक ग्रहाचं असतं. प्रत्येक ग्रहाला एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करायला एक विशिष्ट काळ लागतो. तर असंच या शनी महाराजांना एक सर्कल पूर्ण करायला काळ लागतो तो म्हणजे 30 वर्षाचा. म्हणजे एक सायकल पूर्ण 12 राशी कव्हर करायला शनिग्रहाला लागतात 30 वर्ष. मग जर आपण ह्या 30ला जर 12ने डिव्हाइड केलं तर आन्सर काय येतं, 2.5. तर एका राशीमध्ये म्हणजे एक रास कव्हर करायला शनी महाराजांना लागतात 2.5 वर्ष.
तर अशाप्रमाणे अडीच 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 म्हणजे तुमची रास जर समजा मेष रास असेल, पहिली रास, तर ज्या वेळेला शनिग्रह मीन राशीत प्रवेश करतो त्यावेळेला तुमची साडेसाती सुरू होते. तर शनी महाराज मीन राशी पूर्ण करणार, मग मेष राशीत येणार, मेष राशीतून वृषभ राशीत जाणार आणि ज्या वेळेला वृषभ राशीतनं बाहेर पडून मिथुन राशीत जाणार त्यावेळेला मेष राशीची साडेसाती संपणार. तर मला वाटतं हे क्लिअर झालंय. तर आता हे ओळखायचं कसं, कुठला ग्रह कुठल्या दिवशी कुठल्या वेळेला कुठे असतो, कुठे जाणार, ह्या सगळ्याची माहिती आपल्याला मिळते पंचांगमध्ये. पंचांग, आता पंचांग म्हटल्यावर सर्वसामान्यांच्या डोक्यात विचार येतो, ओह ते पुस्तक, त्यात काहीतरी आकडे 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 असतात आणि ते कुठे आम्ही वापरतो, आम्ही नाही घेत ते, ते तर फक्त ज्योतिष लोक जे कुंडली वगैरे बनवतात ते आणि भटजी लोक मुहूर्त वगैरे शोधायला वापरतात. पण नाही, तसं नाही आहे. पंचांगचा हा खूपच छोटा अर्थ घेतला आहे तुम्ही. ॲक्च्युली पंचांग म्हणजे हे आपलं ॲक्च्युअल कॅलेंडर आहे, आपल्या हिंदू वर्षाचं कॅलेंडर. हिंदू वर्ष जो सुरू होतो चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजे गुढीपाडव्याला आणि संपतो तो फाल्गुन अमावस्येला. तर ह्या सगळ्या पूर्ण वर्षाचे डिटेल, एकूण एक दिवसाचे डिटेल तुम्ही जर पंचांग ओपन करून बघितलात ना तर अगदी आज कुठला ग्रह कुठल्या राशीत किती डिग्रीवर आहे ह्या सगळ्याचे डिटेल त्याच्यात आहेत. सायंटिफिक कॅल्क्युलेशन आहे आणि म्हणून मी तर म्हणते पंचांग हे ॲक्च्युली खरं सायंटिफिक कॅलेंडर आहे. हजारो वर्षापासून पंचांग रेफर केलं जातं आणि हजारो वर्षापासून ते आजपर्यंत त्यात एकही चूक झालेली नाही. तर ह्या पंचांगमध्ये अगदी इवन सूर्योदय, सूर्यास्त, कुठलं नक्षत्र चालू आहे, कुठली रास चालू आहे, कुठली राशी चालू आहे, ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला पंचांगमध्ये मिळेल. ह्याच्या व्यतिरिक्त भरपूर उपयुक्त माहिती ह्या पंचांगमध्ये असते. तर तुम्ही म्हणाल आम्हाला कुठे वाचता येतं, अगदी सोपं आहे. पंचांग रेफर करणं, पंचांग रीड करणं किंवा पंचांग समजून घेणं अजिबात कठीण नाही आहे. कुणीही पंचांग शिकू शकतं, कुणीही पंचांग रेफर करू शकतं, सर्वसामान्य व्यक्तीला कुणालाही पंचांग समजू शकतं. त्याच्यासाठी तुमच्या जवळपास जर कोणी कोर्सेस घेत असतील, पंचांगचा कोर्स अगदी एक नाही तर 2 दिवसाचा असतो, एखाद 2 दिवसात तुम्ही पंचांगमध्ये परफेक्ट होऊ शकता. तर तुमच्या आसपास असं कोणी पंचांग शिकवणार असेल तर नक्की शोधा आणि जर कोणी सापडलं नाही तर आम्ही आहोत. आमचे पंचांग सेशन ऑनलाईन असतात. तर तुम्हाला जर ऑनलाईन पंचांग शिकायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये एक एक्सपर्ट ॲस्ट्रॉलॉजर यांचा नंबर मी शेअर केलेला आहे, तर त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तो जेणेकरून तुम्हाला पंचांगची संपूर्ण माहिती मिळू शकते. तुम्ही आमचा पंचांगचा ऑनलाईन कोर्स जॉईन करू शकता. म्हणजे साडेसाती कधी सुरू होते, आपल्या कुंडलीमध्ये कुठला ग्रह आता कुठल्या राशीत जाणार, कुठे आहे, त्याचं पोझिशन काय, हे सगळं तुम्ही समजून घेऊ शकता. तर त्यासाठी पंचांग वापरा, पंचांग रेफर करा आणि पंचांग शिकून घ्या. तर मला वाटतं ज्यांचा हा प्रश्न होता की नेमकी साडेसाती कधी सुरू होते, कधी संपणार, हे कसं समजून घ्यायचं, तर मला वाटतं त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Peace Admirers videos पाहत राहा.